आसू पवारवाडीला आमच्या गावाच्या इथे गावातले एक जुने वैद्यासारखेच व्यक्ती होते, वैद्य नव्हते ते, पण त्यांच्याकडे काविळीचं औषध मिळायचं असं म्हटलं जायचं आणि अनेक पंचक्रोशीतले लोक त्यांच्याकडे यायचे आणि मग ते हातामध्ये काहीतरी एखाद्या झाडाचा जो साल आहे ती पकडायला लावायचे, दोन्ही हातांना चुना लावून ते हात पाण्यामध्ये ठेवून मग त्यांची पूर्ण कावीळ ते उतरवून द्यायचे. बरेच असे ट्रॅडिशनल उपचार असतात, आपल्या लक्षात येत नाहीत, पण ayurveda मध्ये या सगळ्या उपचारांचं महत्त्व काय होतं ते आता वैद्य झाल्यानंतर मला ते जास्त समजायला लागलं. आमचे आजोबासुद्धा असे उपचार करायचे. त्याचबरोबर नाकामध्ये काही नस्य म्हणून एक प्रकार होते, ते नस्य टाकल्यानंतर सुद्धा कावीळ उतरते. लहानपणी मी आमच्याच घरात हे सगळं बघत होतो, पण त्याचं कारण कळत नव्हतं. आता ayurveda ला आल्यानंतर त्याचं कारण समजायला लागलेलं आहे. तर तेच जुने उपचार, शास्त्रीय कारणं आणि शास्त्रीय त्याची औषधं वापरून हेच उपचार आपल्या चिकित्सालयात सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने केले जातात. तर मला असं वाटतं की जुनं ते सगळंच टाकाऊ नसतं, त्याच्या पाठीमागचं आपण शास्त्रीय कारण शोधलं तर लोणावळ्याला कावीळचं औषध मिळतं, तिकडे कोल्हापूरला अजून पॅरालिसिसवरचं औषध मिळतं किंवा असं वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी तुम्ही ऐकलं असेल गावाकडे. तर हे सगळे उपचार त्याच्या पाठीमागे काहीतरी सायंटिफिक रिझन असतं, ते शोधून दिले की यश हमखास मिळतं.